नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे मनपूर्वक. आणि तुम्ही ओळखलं असाल आता मी कुठं आलो आहे ती, तर संत बाळूमामा यांच्या तळावरती आलो आहे, पालखी क्रमांक सतरा. तर बघू शकताय आता ह्या बाजूला इकडं पालखी आहे. पालखीला खूप मस्तपैकी अशी सजावट केलेली आहे, वरती झेंडा लावलेला आहे मामाचं निशाण. ही समोरची बाजू आहे जिथं मेंढ्याचा पुतळा एक बसवलेला आहे आणि मामाचे समोर दोन फोटो. आणि आतमधील पालखीतली मूर्ती बघू शकताय तुम्ही, मुळे महाराज, बाळूमामा आणि विठ्ठल या तिन्ही मूर्त्या पालखीमध्ये ठेवलेल्या आहेत. लाइटिंग वगैरे खेळवले, मस्त के पालखीचे डेकोरेशन केलेलं आहे. इथं माझा मित्र बसलेला आहे, ह्या दोरीच्या आतमध्ये आहे बघा, म्हणजे तुम्ही ओळखलं असेल तो आता पुजारी आहे. बरेच दिवस मेंढ राखल्यानंतर त्याला आता हे काम त्याच्याकडे दिलेलं आहे. इथं बाळूमामाची सेवा त्याला करायला भेटते, पुजारी ही पद त्याच्याकडे आहे. आणि इकडल्या साईडला आता बघू शकताय रांगोळी काढलेली आहे बघा. बाळूमामाच्या पुढे ही अशी रांगोळी, मस्त रांगोळी काढली आहे. खाली शेणानं सारवून काढले, त्याच्यानंतर वरती रांगोळी काढलेली आहे. आणि ह्या बाजूला पालखी आहे, पाठीमागं ट्रॅक्टर आहेत. हा आता संध्याकाळचं टायमिंग झालं आहे बघा मित्रांनो, त्याच्यामुळं जी बाळूमामाची जी बकरे आहेत ते आता तळावर यायला लागलेले आहेत. भरपूर लांब लांबडी लाईन आहे बकऱ्यांची. आणि इकडल्या बाजूला वाहनं लावलेली आहे ती. इकडं प्रसादाचं नियोजन चालू आहे. मशीन काय काळ काढ आणले
हा.
भाग लागा, हिरवागार आहे बरं का इकडं सगळा, एक नंबर कॅनल पट्टा आहे.
हो हो.
हा चाराय दिले तवा योगी मेंढर बघ कष्टच आहे ती आहे का,
पण चारा आहे. एखादा असतंय मोठ्या मनाचं.
मोठ्या मनात असते का, चारा पाणी भेटतो भरपूर, नाही असं नाही काय म्हणायचं. फक्त कसं आहे एखादा अर्ध असते जे देत नाही, काय जणांची अडचण असतात काय.
खांड अशी दोन खांड करा. अशी दोन चांगल्या गावात एखादी नव्वद टक्के देणारी असते.
हां, आणि काय जण काय देत नाही, त्यांच्या जरशा गुरु घरी असतात रे, त्याच्यामुळे ती हात आकडता घेते ती. असं नाही की बाबा देवाला द्यायचंच नाही, अशातला काय विषय नसतोय. कॅनलचा भाग आहे म्हणा सध्या. आता कॅनल काय मोकळा पडला या, पाणी नाही कॅनलमध्ये.
मग काय राव,
कॅनलमध्ये सध्या शर्ट सोडले तेव्हा खाली आहे का, कुत्रा पाणी प्यायला चाललाय खाली.
हम्म.
ये रे बाबा पाणी पिऊन दणकावून काय विषय नाही.
काय मग अशी पिली.
इकडं हरणी आहे बघा आपले हिरकणी. हरणी हिच्या आईचं नाव आहे हरणी, आणि हिचं नाव हिरकणी. अनेक व्हिडिओमध्ये सांगितलंय मी. हरण हिरकणे हिरकणे हिरकणी काय आता मागं वळून सुद्धा बघा ना. पाणी कुठं पाजायचं रे?
पाणी नाही आता.
हा मग पाणी कुठं पाजायचं?
काय म्हणत आता पाणी कुठं आता हे तर हा, त्या पुढं बसलो मी बघितलं.
दिवस मावळा आला तर तळावर चाललो या.
मस्तपैकी.
हा
बघा नंबर सतराचा लाल खान.
इकडे बारकं गडे आहेत बघा, मस्ती करत असते ते मेंढरा मागलंय. मस्ती बी होती आणि सेवा बी होती, दोन्ही होते म्हणा, आहे का नाही?
हो, दोन्ही होत.
असं काय नाही गडी नुसतं मस्तीच करते हा.
हा, बघा नंबर सतराचा लाल खान.
थोडी मस्ती बी झाली पाहिजे, देवाची सेवा बी झाली पाहिजे,
त्याशिवाय करमत नाही मग घरच्या घरच्या आठवणी येते, मग मिनिटं रडतो गडी.
त्याशिवाय करमत बी नाही, दिवस बी जात नाही. हा <laughs> नाही कर म्हणा ग.
आज या गडी आला नाही, मिनिटाला फोन करते, रडतो.
हा घरच्या आठवण येते काय त्याला.
ब्लॅक मामा.
तर आता इथं ऊसाच्या रानात मेंढरं सोडलेले आहेत बघा चरायला. शिकडं अजून साईडनं बाळूमामाची भक्त आहेत जी मेंढरं राखत बसले ती. अशी बांधाच्या कडेनं पोरं बसलेले आहेत मेंढरं राखत. आणि हिरवागार ऊस आहे, त्या ऊसामध्ये शेतकऱ्यानं मेंढ्या सोडायला लावलेल्या आहेत त्या. उगाच असं कोण कोणा या रानात सोडायला लावत नाही, प्रत्येकाला काहीतरी अनुभव असतोय. तवा कुठं लोक असं म्हणजे देवाची मेंढरं म्हणून त्याला दान करत असतात, चाराय देत असतात. तर इकडं माझ्या पाठीमागं बघा वाघर ठोकलेले आहे मेंढरांसाठी. तर आता तिकडे मेंढरं घेऊन जायचं आहे आपल्याला. आता संध्याकाळचं टायमिंग झालेला आहे, पिलांचा आवाज येतोय, पिलांचाच आवाज आहे ना बाया. तिकडे पिल्लं बारकी वरडायला लागली ती. आता इथनं मेंढ्या तिथं तळावर घेऊन गेल्यानंतर पिली पाजायचं आहे. बाळूमामाच्या मेंढ्यांमध्ये कुत्रीसुद्धा आहेत बघा, हिचं नाव आहे चंपा. आणि बाळूमामाने सांगून ठेवलं या, माझी करचीला सेवा तर खाचीला मेवा, माझी करचीला सेवा तर खाचीला मेवा. मेंढी माऊली जर तुम्ही सेवा करचाला तरच मेवा खाणार आहे म्हणून बाळूमामाने पहिलंच सांगून ठेवलेलं आहे. तर हे गोष्टी ध्यानात ठेवून असे भक्त आहेत बघा, हे छोटे छोटे भक्तसुद्धा मेंढी माऊली सेवा करण्यासाठी तळावर येत असतात आणि दिवसभर मेंढीच्या मागे फिरत असतात.
रोहन.
आता मेंढ्या इथनं खाली उतरवायचं चाललं या, इथून खाली मेंढ्या उतरवल्या की डायरेक्ट तळावरच नेऊन थांबवायच्या आहेत, कारण आता तळावर जायचं टायमिंग झालेला आहे, दिवसभर मेंढ्या चरून आलेल्या आहेत. चला पैलवान,
अरे.
एक नंबर. उन्हानं उन्हानं थोडंसं काळं पडलाय म्हणा, <laughs> काय हरकत नाही होय. आपल्या मेंढ्या बी काळ्या सावळ्या आहेत, काय विषय नाही, काय म्हणते त्याला, मॅच होऊन जातं या. हा उन्हात चटकं लागते बोले. मगाशी पडलो होतं आहे का त्या कॅनलमधनं खाली उतरताना, त्यामुळे आता जरा जपून चाललोय मी. <laughs> मगाशी अनुभव घेतलाय हो का, तरी सुद्धा घसरते या. मेंढ्यासनी चारा इकडे भरपूर भेटत असेल आहे ना दादा? असा उडलाय पंढरीचा बुक्का.
शेतकऱ्याचा इथं नारळ पडलेला आहे, पण ह्या नारळाला काय आम्ही हात लावणार नाही बरं का. चाललो पुढं, चोरी करायची नाही, लबाडी करायची नाही, काय नाही. बाळूमामान पहिले सांगून ठेवलेलं आहे. अरे वा, सूर्याचा नजारा जरा भारी गावलाय. निघाले वाटतं पुढं. मेंढीच राखणदार आहेत. राम्या काळ्या कोणाची काय काय नावं ठेवलीत रे?
ते राम आहे.
राम्या कोण आहे, काळ्या कोण आहे?
राम आहे ते आहे, ती काळ आहे म्हणून त्याचं नाव काळ आहे.
इकडं राम्या आणि काळ्या कुठं आहे?
ती लयच काळ आहे म्हणून त्याचं नाव काळ
ही काळ्या घ्या, काळ्या तिकडं पळायला लागलाय पुढं.
बनवलेलं आहे तुझी जाते.
नावं भारी ठेवलेत राम्या काळ्या. अजून कोणाची काय नावं ठेवली टोपण नावं?
माझं नाव साहिल.
तू साहिल आहे का? आणि नाव काय रे?
साहिल विठ्ठल गोडसे.
साहिल विठ्ठल गोडसे. जर सगळी ह्या लाल खंडातली जर मेंढरं असती तर ह्या सगळ्या रानातनं अशी पसरलेली दिसली असती, एवढी मेंढरं आहेत.
हो.